आणलंय.
कोणाला काय आणलंय?
चप्पल आणली माझ्या बायको, चप्पल आणली राव.
बलमल चप्पल आणली?
माझ्या बायकोला चप्पल आणली, बायको घालून बघ बरं.
अयो उलट टिकणारी आणली ना राव.
अरे बायको पण बायको चालली हो लगे.
थांब, मी आलो लगेच. थांब ना, आका बोलवायली ते आका एका माग.
थांब मला बघू दे घालून.
अरे लय टिकणारी आणली, ही चप्पल फाटता फाटत नाही.
या कारण फाटलेली चप्पल घातली म्हणून.
बायको तुझी भाकरी करायली आणि कपड्याचा राडा असतो असतोय.
तू या लिकीन टाकलाय, लय बोल नको.
अरे बायको चप्पल येते मला.
तू बायको कोण बोलायला?
मग कोणाकोण बोल.
अरे कपड्याचा राडा पडला बघा.
अरे बायको, अरे चप्पल लय
काय राडा पडलाय, काय वागायला तुम्ही सगळे इथं.
हा बघा कालच आणलेली.
अरे बायको तुझी चप्पल येईल मला. माझ्याच मापाची आणली आणि मला सांगायली.
दिदे दिदे कोथिंबीर दी बल मला.
तू का म्हणून देईन घ्या.
काय माझ्या जन्म कपडे निवडून निवडून चालला मग. म्हणजे सुनबाई आल्यावर तरी राडा पडू द्यायची नाही कुठं, काय करावं.
सुनबाई तर मेन राडा करते.
बाबू पप्पा नवी पप्पाला नवी चप्पल आणली काय? आहा.
आहा.
आता चप्पल आणली म्हणल्यावर चारा एकदा पेंट चला.
बायको बायको तर चप्पल फाटलेली घालून हिंडत होती म्हणून आणली बाई चप्पल.
आता ते जर चप्पल तुझी दारात डबल दिसलं ना तुला बघ सांगितलं नाही म्हणजे नाही. तुझ्यावर कुठे ती खळबुटी खरबुटी चप्पल तिकडं फेकून दे, उकंड्यावर फेक दे बघ.
ते तिकडं फेकून दे, तिकडं उकंड्यावर नेऊन टाक.
कमून र त्याला तसं
आता दिसलं नाही पाहिजे तिथं.
अरे त्यांनी घातली होती तसली. आई म्हणली तुला किती नंबर चप्पल लागते, ते म्हणलं सहा. आणली उचलून.
उचलू नाही.
पाच नंबर आहे.
हा,
चप्पल माहिती का मित्रांनो, काही बी कोणाला जर द्यायचं असलं तर बोलून कधी दाखवायचं नाही, करून दाखवायचं.
आईला लय माहित.
यो माझ्या भावा माझ्या
अ, ये ना इकडे.
पुढं सारखं का जरा, नाही तर मग कंबर फिंबर मोडल, नाही तर तुला तरी मोडल.
भावाचा पोरगा आहे का मी कशी म्हणून मी बसलेली आहे मोडणार तर तुमचंच.
तुझ्या पाया वज द्या पप्पा.
मेन तुम्ही आणा गेला ते दुसरं सांगू नको, हे असलं सांग. हे दुसरं काय आणलं साहेब तो?
बाय गं तुझं काय ना मला नाव आहे
मला बसली नाही बसली.
काय एकदा
झालं. ती बायको बघ कशी भाकरी करायला लागली बघ, तिकडे करपून टाकायली.
ओय, करपू नका ना राव तुम्ही तिथं. फुगायला लागल्या.
चारा बरं बाबा पटकीन पेंड आता महिला कंबर दुखायली.
बसली कर तुला बसली का?
मायो काय बोलत आहेत माई.
किती नंबरची ती?
हुंड्यात आहे बरं का ती.
अख्खं पाणी भरून घेतलंय आहे ना माझ्याकडून अख्खं पाणी.
होय ग, पाणी भरायला आलोस तू?
काय करायचं
मी कधी पाणी भरतोय का?
समजली का?
नाही लेकराला माय कधी पाणी भरू दिलं नाही.
अहो खोट बोलायला लागलेत नाही.
Sangam Sangam जाते ते मोबाईल.
बारा वाजे तर जागतो ना आम्हाला वस्तू आमच्याकडून ऊस तोडून.
आता तसं म्हणू नका, आता तसं म्हणू नका.
कमून कमून
आज बघितलंस का गाड्या कितक्या होत्या लोकांच्या?
आम्ही ऊस तोडीत नाही होत्या, पण काय गाड्या होत्या रे,
लोकांच्या गाड्या कितक्या होत्या मला सांग. हे पाणी कसं सांडलं तिथं? हे काय केलं? हं, कशाला?
गाड्या होत्या, पण आज तेवढा कटाळा मलाच नव्हता आला, सगळ्याला आलता.
हा, घरी लवकर येऊन काय केलं? आता उद्याच्याला खाडा आहे, काय करायचं
हां काय करायचं बरं?
तू सांग ना. आपण काम माझ्याकडे एक पप्पाला चालायचं नको सांगू.
पप्पाला चालता येत होतं का मला सांग? हां
ह्याचा बाप एकटा आहे, ते लेकरू घेऊन एक लेकरू आणि हे तर घरीच होता आज.
हां
आणि ते म्हातारे म्हातारं घेऊन आज तीन खेपा केल्या. पहिली चार टनाची गाडी आणली, दुसरी तीन टनाची आणली आणि आता अजून तीन टनाची गाडी आणली.
आणि मामी
त्यांनी माल उतारला किती बघ दोन गाड्यामध्ये, चार तीन हो, दहा टन माल उतरला त्यावर.
दहा
आणि आपल्या तीन गाड्यामध्ये सात टन किती आलंय आपलं?
सात टन बराबरच म्हणलीस.
तुझी किती आली?
राईट वर केलं तुम्ही अंदाज. तुम्ही जे अंदाज लावलाय का ते बरोबर आहे.
चोवीसशे चौऱ्याहत्तर.
तुझी चोवीसशे आली. आणि त्या बापाची
अडीच टन तीस किलो.
बरं अडीच टन धर. आणि तुझी चोवीसशे, अडीच टन चोवीसशे.
आणि संगीतवाली अडीच टन ते हो ना, चोवीसशे ते सगळं किलो मिळून बी सगळं क्लिअर पाच टन होत आहे.
आणि संगीतची किती आली?
संगीतची आली दोन टन बराबर.
काहीच मागं पडू नाही,
दहा किलोचा फरक आहे फक्त.
कमीच पडले पण त्याच्यामध्ये
नाही जास्त आहे. बरं जाऊ दे दादा, एका दिवसासाठी तो वध
काय. अरे इथून लांब इतक्या लांब जनावर ताणीत न्यायचे तर तिथून ताण्या ताण्या
आले ना, आले ना, सुखासुखी आले बैल.
सुखासुखी रोज सुखासुखी येत नाहीत ना.
आणि रोज भरल्यावर कसं म्हणतीस मग तू की लय भारी तो संगम तू
बरं माझ्याकडे भरलो की लयच लय मोठं नाही
भरलं की टपला.
लयच लय मोठं सदोतीसशे पप्पा गाडी लय मोठी काय
की काहीच नाही. आता थांब थांब
किती आली गाडी
किती आली
थांब
ही आता?
ती नाही, कालची किती गाडी आली मला सांग.
थांब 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 थांब. तू आहेस आणि मी आहे, मला किती वजन जाईन?
किती जाईन किती जाईन
किती जाईन तू सांग. आता मी मोठी तुझ्यापेक्षा, मला किती वजन जाईन?
काय माहिती मला.
मला मला तू मोठा आहेस, नवतरणा आहेस आणि मी म्हातारी आहे.
हा
मला तीन पायल्या लय झालं, तू अर्धा क्विंटल सहज घेऊन चलतील, चलशील का नाही? आता मला जर अर्धा क्विंटल ह्या टकुरावर टाकलं आणि तू ह्या टकुरावर एक क्विंटल टाकलं तर घेऊन पळशील? बोल ना बोल ना.
तू पन्नास किलो पन्नास किलो तू किती पन्नास किलो पंचवीस किलो म्हणाली, पंचवीस किलो तू हे दिलं.
प- पंचवीस किलो मी घेऊन पळते आणि तू पन्नास किलो घेऊन पळतोस.
हा
मग तुला एक क्विंटल करायचं आणि मला पन्नास करायचं, मग घेऊन पळतात का बघायचं आपण?
तसं नाही, तसं बैलाला केलं, तसं बैलाला केलं नाही, बैलाला कसं केलं तू पंचवीस आणि त्याच्यात मध्ये उदाहरण तुला.
मी तसं नाही. आणि तू काय करतोस माहिती का? ऐक ऐक, दिलं की माझ्या टकुरावर पायली भरत देतोस कमी आणि घेतलंस की तू एक अर्धा क्विंटल बी नाही, दोन पायल्याच घेऊन चलतोस उड्या मारीत.
हा
आणि मग म्हणलं का नाही असं नको करून लय मोठा भर, मग भरतोस लय मोठं किती बी.
तसं नसतं. पप्पा काय म्हणले होते आज विचार मला बोल नको
काय पप्पा म्हणले होते आणि पप्पावर ढकले बाबा.
अरे तिन्ही गाड्या सारख्या भरा
लोक जवळून धंदा नादर करायला लागली तर आणि आपला करायचा तसा जवळून धंदा.
तू काय करायली तर
दे
पाणी टाकावं
पाणी तुला कितीदा पाणी टाकायचं तुला?
माय कधी टाकले?
बरं घे इकडे चहा बी कर थोडा.
चहा पिऊ नको तू.
चहा पिऊच नको तू. तू चहा प्यालास की तुला तसं होतं यार.
अरे घे इकडे, मी कधी चहा प्यायलोय मला सांग.
पिऊ नको तू चहा, काय गरज नाही, चहा पिऊ नको तू.
घेता इकडे तुला पाहिजे पाणी का नाही? चहा पिऊ नको, चहा पिऊ नको, खाऊ बी नको म्हणा, खाण्यानं होतं तसं.
तुला खायला आता नऊशे रुपयाचं मटण आणलं ह्याच्यामध्ये, नऊशे रुपयाचं.
नऊशे रुपयाचं काय करते ते मटण?
त्याला वडापाव देतो.
होय वडापाव आणले चहा नाही.
एवढं पाव.